पावसात भिजायला आता पण पाणी घातलं आता.
हम्म. होय.
पाणी भरायला लागतंय, पाणी नाही म्हणून बॅनर भरून घेतलं पावसाच्या पाण्यानं. आता काय भिजलं तर काय भिजाय भारीच वाटतंय तसं, पण पावसात भिजण्याची मज्जाच वेगळी आहे. की येतंय पाणी येतंय लावतंय वाट मधून. तिकडे पत्र राहते ते टप भरला का गं? आता साड्या साऱ्या कपाटात पाणी होईल आपलं. तुझे तर कपडे पहिल्यांदा भिजणार आहे ती. तिकडे तसंच केलं इकडं पण काय का काय करायचं, गरीबाचं घर आहे आमचं. चौकडे गळतंय, कुठं बघाल तिकडं पाणीच येतंय खाली. तर आता लय भिजली मी, ते टप भरला का बघायला पाहिजे. थांब, टप भरला का बघू आपण आधी. भरला का रे टप? नाही भरला मग भरायची वाट बघायची काय? बरं वतून काढावं लागेल की मग. मी घेऊ का टकोऱ्यावर? आ वर ढकल, वर ढकल जरा, वर ढकल. काय का कसंच वळतंय बघा घर आमचं. हा तसा सपोर्ट दे कशाच तरी कमी येईल रे जरा. हा आलंय कमी. हा थोडं ढकलाय पाहिजे अजून कशान तरी वर.
हा नाही लय वयाचं थोडं परत रासारी आल्यावर परत अं, हे काय करायचं, टप काय करायचं परत. पप्पाला चिकटपाटी आणा म्हणलं तर आणलं नाही. आता इथं सगळ्या साड्या बिड्या माझ्या भिजल्यावर कसं व्हायचं आता? हा बघते जरा बापाकडे आल्यावर, थांबा आता संध्याकाळी. इथं घर नाही नीट, काय नाही, कसं राहावं माणसाने?